कोली आम्ही दोघा भाऊ भाऊ. जमीन आमची माय आणि आकाश आमचा बाप. जमीन आमची माय आणि आकाश आमचा बाप. समुंदरात जाऊन मासेमारी करताव, नाही करत पाप. समुद्रात जाऊन मासेमारी करताव, नाही करत पाप. मातीत हात घालून मोती आम्ही पिकवताव. मातीत हात घालून मोती आम्ही पिकवताव. समुद्राच्या छातारावर नाचून मासा आम्ही पकडताव. भूमाता आणि सागराला नित्य आम्ही स्मरू. या भूमाता आणि सागराला नित्य आम्ही स्मरू. आगरी कोली आम्ही दोघा भाऊ भाऊ. आगरी कोली आम्ही दोघा भाऊ भाऊ. आगरी कोली आमची प्रेमळ बोली भाषा. आगरी कोली प्रेमळ बोली भाषा. सगळी एकजुटीने राहावे अशी पूर्वजांची आशा. सगळे एकजुटीने राहावे अशी पूर्वजांची आशा. नांगर खांद्यावर घेऊनशी नांगरणी करताव. नांगर खांद्यावर घेऊनशी आम्ही नांगरणी करताव. जालं घेऊन आम्ही समुद्रात जाताव. हक्कासाठी आम्ही संघर्षही करू. अरे, हक्कासाठी आम्ही संघर्षही करू. आगरी कोली आम्ही दोघा भाऊ भाऊ. आगरी कोली आम्ही दोघा भाऊ भाऊ. सुकट बोंबील वाकट्या सुकी मच्छी खाताव. सुकट बोंबील वाकट्या सुकी मच्छी आम्ही खाताव. वाव रावस पापलेट आम्ही रोज रोज बघताव. वाव रावस पापलेट आम्ही रोज रोज बघताव. चावलाची भाकरी चुलीव भाजताव. चावलाची भाकरी चुलीव भाजताव. भाताचा टोप आम्ही संचाला बनवताव. भाताचा टोप आम्ही संचाला बनवताव. एकमेकांसाठी आम्ही लगेच धावून जाऊ. एकमेकांसाठी आम्ही लगेच धावून जाऊ. आगरी कोली आम्ही दोघा भाऊ भाऊ. अगस्तीचा वारीस आम्ही आगरी म्हणून शोभता. अगस्तीचा वारस आम्ही म्हणून आगरी शोभता. वाल्मिकीचे लेकरू आम्ही कोली म्हणून जगता. वाल्मिकीचा लेकरू आम्ही कोली म्हणून जगता. आदर गती रीती नावातच आमच्या सोबत. आदर गती रीती नावातच आमच्या सोबत. साहस गरिमा रीत हृदयान आमच्या खुपत. साहस गरिमा रीत हृदयान आमच्या खुपत. संकटकाली आम्ही हिमतीने उभे राहू. संकटकाली आम्ही हिमतीने उभे राहू. आगरी कोली आम्ही दोघं भाऊ भाऊ. शेवटचं कडवं. आगरी कोली महोत्सव गावागावात भरतान. हल्ली आगरी कोली महोत्सव गावागावात भरतान. आगरी कोल्यांचं तिथं खरं जीवन दाखवतान. आगरी कोल्यांचं तिथं खरं जीवन दाखवतान. खाद्यपदार्थांची तिथं दुकानं मांडून बघतान. बघितलं का मागे? खाद्यपदार्थांची तिथं दुकानं मांडून बसतान. आगरी कोली आमचं रोजचं जीवन जगतान. अशी आगरी कोली संमेलने गावेगावी घेऊ. अशी आगरी कोली संमेलनं आम्ही गावोगावी घेऊ. कारण आगरी कोली आम्ही दोघा भाऊ भाऊ. आगरी कोली आम्ही दोघा भाऊ भाऊ. धन्यवाद.